Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
पीएम किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज वितरित झाला. त्यानिमित्त बुलढाणा येथील कृषी विज्ञान केंद्र येथे घेण्यात आलेल्या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव सहभागी झाले होते. त्यांनी शेतकऱ्यांसमवेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे वाराणसी येथे सुरू असलेले भाषण ऐकल्यानंतर झालेल्या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण केली. यावेळी मार्गदर्शन करताना ते म्हणाले की शेतकरी हा देशाचा अन्नदाता आहे. या अन्नदात्याला मदत व्हावी या दृष्टिकोनातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पीएम किसान सन्मान योजना कार्यान्वित केली. ही योजना शेतकऱ्यांप्रती असलेली खरी बांधिलकी आहे. पीएम किसान सन्मान योजना ही आर्थिक योजना नाही, तर देशातील अन्नदात्याच्या कष्टाचा हा सन्मान असल्याचेही केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव म्हणाले. पीएम किसान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना गरजेच्या वेळी आर्थिक मदत होते. शेतीमध्ये लागणारे बी बियाण्यासाठी या रकमेचा उपयोग होतो. ही शेतकऱ्यांसाठी लाभदायी योजना असल्याचेही त्यांनी सांगितले. याशिवाय केंद्र सरकारच्या वतीने शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवते. या योजनांचा लाभ शेतकऱ्यांनी घेऊन आपली आर्थिक उन्नती करावी असे आवाहन त्यांनी यावेळी केले. या कार्यक्रमाला शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बघा, आज आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी आमच्या सर्व खासदारांना, मंत्र्यांना सुद्धा विशेष आदेश दिले होते की आपापल्या विभागामध्ये हा एक शेतकऱ्यांचा एक कार्यक्रम तुम्ही आयोजित करा आणि पी एम किसान निधीचा जो विसावा हप्ता आहे हा आपण त्याच्यातून वितरित करणार आहे, याची माहितीसुद्धा लोकांना द्या. आज या निमित्तानं पंतप्रधानांनी वाराणसीमधून आपल्या देशामधल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वीस हजार पाचशे कोटी रुपयाचं आज त्यांनी ऑनलाईन वितरण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या बुलढाणा जिल्ह्यांचे मधले त्यामध्ये जवळपास साडेतीन कोटी शेतकरी त्या ठिकाणी आहेत. आणि निश्चितच एक शेतकऱ्यांचा सन्मान म्हणून हा कार्यक्रम तुम्ही सर्व लोकप्रतिनिधी जा, शेतकऱ्यांना संबोधित करा, त्यांच्या काही अडचणी असतील त्या ऐकून घ्या, अशा प्रकारचे आयोजन करायचं आलं होतं, म्हणून आज या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे.